Sindhudurg जिल्ह्यातल्या बांधकाम कामगारांना प्रमाणित दाखले देण्यासाठी ग्रामसेवक संघटनांकडून विरोध करण्यात आला आहे. यावर स्वाभिमानी कामगार संघटनेचे अध्यक्ष प्रसाद गावडे यांनी पत्रकार परिषद घेत 15 ऑगस्टपर्यंत निर्णय न घेतल्यास ग्रामसेवकांची कर्तव्य आणि कार्य याबाबत जनजागृती करू असं सांगितलं होतं. यावर आज 14 ऑगस्ट रोजी प्रसाद गावडे यांनी ग्रामसेवकांच्या मुख्यालय राहण्यासंदर्भात तसंच त्यांच्या मूळ वेतनाच्या 9% मिळणाऱ्या घरभाडे भत्त्यावर बोट ठेवत टीका केली आहे. पाहुयात काय म्हणालेत स्वाभिमानी कामगार संघटनेचे अध्यक्ष प्रसाद गावडे.
नमस्कार. बांधकाम कामगारांना 90 दिवसाचा दाखला देण्यासंदर्भात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो काही ग्रामसेवक संघटनांनी आडमुठी भूमिका घेतलेली आहे आणि त्या अनुषंगाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बऱ्याच कामगारांचा जो काय त्यांच्यामुळे अडवणूक झालेली आहे, त्यांच्या वेठीस धरलं जात आहे आणि शासकीय योजनांचा लाभापासून ते वंचित राहिलेले आहे. या संदर्भात आम्ही शासन स्तरावर जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी या सगळ्यांना विनंती करून झालेलो आहोत. काल सन्माननीय पालकमंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेब यांना देखील विनंती केलेली आहे. त्यांनी ग्रामसेवकांना या संदर्भात आदेशित करण्याचे आम्हाला आश्वासन दिलेलंच आहे. परंतु आज 14 ऑगस्ट, उद्या 15 ऑगस्ट आहे. ग्रामसेवकांची कार्य आणि कर्तव्य या संदर्भात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व नागरिकांचं थोडंसं प्रबोधन आणि थोडीशी जनजागृती करण्याच्या संदर्भात आज आम्ही संघटनेच्या वतीने निर्णय घेतलेला आहे आणि त्याचा पहिला भाग म्हणून मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर येत आहे. जे ग्रामसेवक आहेत, जे गावाच्या सेवेसाठी ज्यांची नियुक्ती प्रत्येक गावामध्ये शासनाने केलेली आहे, तर त्यांचं नेमकी कार्य आणि कर्तव्य काय आहे याचा प्रत्येक टप्प्याटप्प्याने आम्ही मागोवा प्रत्येक भागामध्ये घेणार आहोत. आज पहिल्या भागामध्ये ग्रामसेवकांनी हेडक्वार्टरला लावून, म्हणजे ते ज्या गावात ग्रामपंचायतीमध्ये काम करतात त्या ग्रामपंचायतीमध्ये राहून त्यांनी राहणं बंधनकारक आहे आणि तिथे राहून गावाची सेवा करायची आहे, अशा पद्धतीचा शासन निर्णय आहे. त्याच्यानंतर त्यांच्या सोयीसाठी एकतर त्या गावामध्ये राहायचं आहे किंवा 7 किलोमीटरच्या आतमध्ये, त्या गावाच्या हद्दीपासून 7 किलोमीटरच्या आतमध्ये त्यांनी राहणं बंधनकारक आहे, अशा पद्धतीचा त्यांचा शासन निर्णय आहे. आणि त्याच्यासाठी शासन त्यांना घरभाडे भत्ता म्हणून त्यांच्या मूळ वेतनाच्या 9% रक्कम ही ग्रामसेवकांना दिली जाते दरमहा. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर हाताच्या बोटावर मोजणे एवढे ग्रामसेवक कर्मचारी असतील की जे प्रत्यक्षात त्या त्या गावामध्ये त्या त्या हेडक्वार्टरमध्ये राहून गावाची सेवा करतात. मात्र 100% ग्रामसेवकांना घरभाडे भत्ता हा शासनाकडून दिला जातो. हा एक प्रकारे शासन निधीचा अपहार आहे आणि या संदर्भात प्रत्येक ग्रामसभेमध्ये सर्व ग्रामस्थांनी या संदर्भात शासनाचा जो काही निधीचा अपहार होतो आहे आपण जागरूकता दाखवली पाहिजे आणि विनाकारण ग्रामसेवकांचे जे काही लाड केले जात आहेत त्या संदर्भात आपण जनजागृती दाखवण्याचं पहिलं काम आहे. दुसरा विषय, उद्याच्या 15 ऑगस्टला जी काय शासन नियमाप्रमाणे किंवा धोरणाप्रमाणे प्रत्येक गावागावामध्ये ज्या काय ग्रामसभा होणार आहेत, माझी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व बांधकाम कामगारांना विनंती आहे की आपण उद्याच्या ग्रामसभेला जाऊन त्या ग्रामसभेमध्ये तुमचा ग्रामसेवक, गावचा जो काही ग्रामसेवक आहे किंवा ग्रामविकास अधिकारी आहे, हा बांधकाम कामगारांना जो शासनाच्या नियमाप्रमाणे, हे माझ्यासमोर शासन निर्णय आहे, एक आहे 2017चा आणि एक आहे 2015चा, हा ग्रामविकास विभागाचाच आहे. ज्या ग्रामविकास विभागाच्या आदेशाने संपूर्ण जिल्हा परिषदेचं, पंचायत समितीचं किंवा ग्रामपंचायतींचा कारभार चालतो, त्या ग्रामविकास विभागाच्या आदेश असताना सुद्धा जर ग्रामसेवक संघटना आडमुठी भूमिका घेऊन फक्त तोंडी सांगतायत की आम्ही तुम्हाला दाखले देऊ शकत नाही, ते नकार देत आहेत, परंतु एकही ग्रामसेवक संघटनेचा निर्णय असल्यामुळे आम्ही दाखला देण्यात किंवा प्रमाणित करण्यात आम्ही तयार नाही अशा पद्धतीचं लेखी कुठल्याही कामगाराला देत नाही आहे, अशी आडमुठी भूमिका जर ग्रामसेवकांनी घेतली आहे तर माझी सर्व ग्रामस्थांना जिल्ह्यातील विनंती आहे की उद्याच्या ग्रामसभेला या ग्रामसेवकांना, या मुजोर झालेल्या ग्रामसेवकांना आपण जाब विचारणं गरजेचं आहे की शासन निर्णय मोठा की तुमच्या संघटनेचा निर्णय मोठा. प्रशासनाचं काम हे शासन निर्णयानुसार चालतं की एखाद्या संघटनेच्या निर्णयानुसार चालतं, याचा जाब तुम्ही प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये सगळ्या ग्रामस्थांनी त्या ग्रामसेवकाला विचारणं गरजेचं आहे. माझी विनंती, माझं आव्हान आहे सर्व सरपंचांना, उपसरपंचांना आणि ग्रामपंचायत सदस्यांना, ज्या आपले बांधकाम कामगार बांधव असतील, आपले ग्रामस्थ असतील, त्यांना कष्टकरी कामगारांना जे काही शासनाचे लाभ मिळत आहेत त्याच्यामध्ये अडवणुकीची जर भाषा ग्रामसेवकांकडून होत असेल तर आपण सुद्धा याची गंभीर दखल करून याचा जाब उद्या येणाऱ्या 15 ऑगस्टच्या ग्रामसभेला आपण विचारणं गरजेचं आहे. धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.